तर हे आमचे व्हॉलेंटियर आहेत आणि असेच व्हॉलेंटियर भरपूर आहेत. इथे कोणीही आम्ही जे हे कार्यक्रम करतो गावागावामध्ये जाऊन, याचा कुठलाही मोबदला घेतला जात नाही, एवढंच मला सांगायचं आहे. आणि अगदी हा मोफत हा कार्यक्रम असतो. आता तुम्ही तुमचं काम करू शकता. तर याच्यानंतर मी आता जे सांगणार आहे, तर पहिल्यांदा आपण पाहतो, जसं मी म्हटलं की हार्टफुलनेस, हार्टफुलनेस म्हणजे हृदयानुभूती. मानवाचा जो ओरिजिनल स्वभाव आहे, सहजता, हलकेपणा आणि आनंद. सहजता, हलकेपणा आणि आनंद देणे घेणे. तर हा आनंद आपण सध्या विसरलेलो आहोत सगळेजण. त्याची त्यासाठी त्या दिवशी देठे सरांचा कार्यक्रम झाला, आपण हसलो, परंतु थोड्या वेळ हसलो आणि परत घरी गेलो आणि आपल्याला आपल्या घरच्या ज्या काही समस्या होत्या त्या परत आठवल्या, घरचे टेन्शन पुन्हा आठवले. आठवले की नाही? कारण आपण थोडा वेळ ते बघतो, पिक्चर पाहायला जातो, थोडा वेळ मूड चेंज होते, हास्य चित्रपट पाहत होतो आपण. परंतु हा जेव्हा आपण जेव्हा ही पद्धती ध्यान पद्धती म्हणून जेव्हा आपण स्वीकारतो, हीच म्हणून नाही तर कुठलीही ध्यान पद्धती पद्धती जेव्हा तुम्ही स्वीकारता तेव्हा आपल्याला बाहेरच्या आनंदाची गरज लागत नाही, आपण आतून आनंदित होतो. आतून जो आपला मूळ स्वभाव आहे, कारण लहान बाळ जे जन्माला येतं तर ते सतत हसत राहतं. फक्त ते रडतं केव्हा? त्याला काही त्रास असेल बॉडीमध्ये तर, किंवा त्याला भूक लागली असेल तर. पण आपण जेव्हा मोठे होत जातो, आपले सगळे संस्कार बाहेर निघायला लागतात. संस्कार म्हणजे कोणते? राग, ईर्ष्या, द्वेष, अतिशय मिळवण्याची जी वृत्ती आहे आपली ती. आणि त्याच्यामुळे सतत आपण काय करतो? दुःखात राहतो, विचारात राहतो, सतत टेन्शनमध्ये राहतो. होते की नाही? होत आहे नाही सगळ्यांसोबत? मग आता मी जसं म्हटलं की या तणावातून मुक्त होण्यासाठी आपण, मी तुम्हाला बदलू शकत नाही. तुम्ही आपण पोरांना शिक्षण देतो, ते थोड्या वेळ पाच वर्ष आपल्यासोबत असतात, सहा वर्ष, आठ वर्ष, तोपर्यंत आपण त्यांना बदलतो. परंतु नंतर आपण त्यांना बदलू शकतो का? त्यांना सवय लागल्या, तो आपल्या बोलण्यावर ऐकतो का? ऐकतो का? तो शाळेमध्ये असेपर्यंतच ऐकतो. आणि म्हणून मग पहिलं वाक्य हे आहे की आपण कोणालाही बदलू शकत नाही. मग आपण बदलू कोणाला शकतो? तर स्वतः, फक्त स्वतः. मग स्वतःत बदल कसे करायचे? आता मी जसं म्हटलं की आपली जी लाईफस्टाईल बनली आहे ही सतत धकाधकाची, धकाधकी, ताणतणाव आणि या सगळ्या गोष्टीतून आपण जात आहोत. सर एक मिनिट, थोडं इथे लक्ष ठेवा, जास्त वेळ नाही घेणार आहे तुमचा, थोडं फक्त लक्ष ठेवा, कारण आपल्याला या कार्यक्रमामध्ये एवढंच करायचं आहे की आपण जरी ध्यान केलं नाही इथे चालेल, फक्त आपल्या आपल्या मोबाईलचा किंवा आपल्या कुठल्याही क्रियेची हालचाल आणि त्याने दुसऱ्याला त्रास होऊ नये एवढंच करायचं. तर मग आपण, मी जसं म्हटलं.
की सध्या आपण सगळ्यांना काही ना काही गोळ्या आहे, आहे का? आहे का? कशा कशाच्या गोळ्या आहे? शुगर आहे, बीपी आहे, चालू आहे तणावातून जात आहोत का? कुणाला असं की बा मला माझा पाय नाही दुखत, माझा हात नाही दुखत किंवा माझं डोकंही दुखत नाही. आपण घरी गेलं की आपण म्हणतो माझं डोकं दुखून राहिलं बाई, तू बोलू नको आता. कधी कधी शाळेत आल्यावर म्हणतो चुप राहिले का, पहिले तेवढे मोठे काम आहे, चालू असते की नाही? म्हणजे आपण सतत कुठल्या तरी तणावाखाली असतो आणि म्हणून मग या तणावातून दूर करण्यासाठी आणि निद्रानाश तर सगळ्यांना आहे. खूप लोकांना रात्री एक एक वाजते, दोन एक वाजते झोपच येत नाही. होते हे असं होते बरं, कारण आपण चिंतांनी ग्रासलेलो आहोत. खूप साऱ्या चिंता, खूप साऱ्या चिंतांनी ग्रासलेलो आहोत. आणि म्हणून मग आपण जे हे जीवन कौशल्य आहे याच्यातलं जर एवढे जीवन कौशल्य शिकलो तर आधीचे चार आणि नंतर पुढचे पाच सगळे क्लिअर होतात. आजची प्रवृत्ती आता विद्यार्थ्यांमध्ये बघा तुम्ही, फक्त एक टोकाची भूमिका आहे. एक तर मी स्वतःच काही करून टाकेन, नाही त्याला काही करून टाकेन. परीक्षेमध्ये थोडं अपयश आलं की लगेच तो बा मी काहीच करू शकत नाही, स्वतःला तो निरर्थक समजायला लागतो. आणि या सगळ्यातून आपणही या सगळ्यातून चाललेलो आहोत. मग आता ध्यानानं होते काय? पहिल्यांदा तर ध्यान, मी जसं म्हटलं की आता आपण तणावातून चाललो. हे तणाव का बरं येते? तर खूप लोकांकडे कर्ज ठेवून ठेवलेलं आहे काही लोकांनी, काही लोकांच्या मुलांचे लग्न व्हायचे आहे, काही लोकांना आजार आहे, काही लोकांनी इतका हव्यास आहे की आपल्याकडे सायकल होती, आता गाडी आली, फोर व्हीलर आली, पण आता त्याच्यात एक ऑडी पाहिजे, ही साडी होती ती साडी पाहिजे, मंगळसूत्र होतं आता तो पाच याचा तो राणी हार पाहिजे. म्हणजे आपल्या ज्या गरजा आहेत त्या संपत नाही आणि फक्त त्याच्यामागे आपण धावायचं काम करतो आहे, आपण समाधानी नाही कुठे. आणि याच्यामुळे मग काय होते तर या धावण्यामागे आपल्या शरीराचे आजार बळावतात. पंच्याऐंशी टक्के आजार फक्त हे आपल्या मनाचे आहे. पंच्याऐंशी टक्के आजार. जो विचार आपण करतो, मला हे झालं का, माझं हे दुखन का, मी पडन का, आपण पडलो, दुखन का, दुखलं, हे होत राहते. आणि म्हणून मग ध्यान पद्धती आपल्याला सकारात्मकता शिकवते. जेव्हा आपण ध्यान करायला लागतो, स्वतःसोबत राहायला लागतो, कारण आपल्याजवळ वेळच नाही. आपण मोबाईल पाहत राहतो, आपण घरी गेल्यावर टीव्ही पाहतो, रात्री पुन्हा खूप वेळपर्यंत व्हॉट्सअपचे मेसेज किंवा अजून भरपूर काही आहे. मला नाव कारण मी नाही यूज करत त्याच्यामुळे मला माहीत नाही, फेसबुक वगैरे सगळं ते करत राहतो. म्हणजे आपण स्वतःसाठी वेळ देत नाही. तर हा कशाचा वेळ आहे? स्वतःचा. आणि मग हे जेव्हा तणाव वाढतात मग आपला मायग्रेन चालू होतं, झोप येत नाही, बीपीचा त्रास वाढते, हार्टबीट्स वाढतात, वाढतात ना, होते की होत आहे की नाही?
जात आहोत आपण या सगळ्या तणावातून. आणि या सगळ्यातून निघण्यासाठी आपल्याला एक आहे मार्ग की बिना गोळीने, बिना औषधाने, बिना डॉक्टरकडे न जाता आपण स्वतःला स्थिर ठेवू शकतो. कारण डॉक्टर जसं काल सरांनी, दहीकर सरांनी सांगितलं होतं की त्यांच्या भाऊ जो इथे आहे तर तो दहा म्हणजे दहा प्रकारच्या गोळ्या सगळ्या औषधात म्हणजे सगळ्या आजारांवर देतो आणि आपल्याला तिथं गेल्यावर बरं वाटतं. मग जर आपण आपल्याच पाशी बरं होत असेल तर मग आपण का करायचं? तर म्हणून हार्टफुलनेस आपल्याला एक प्रकारे ध्यान करायला शिकवते. आता मी जास्त पाल्हाळ नाही लावणार आहे, आता सरळ ध्यानावर. आता ध्यान करतो आपण तर काय करतो? ध्यान करतो म्हणजे आपण कुठल्या तरी एकाच विचारावर सतत विचार करतो किंवा तिथे बघतो, तिथे लक्ष ठेवतो. आता कुठले तरी एक विचार तर आपल्याही मागे आहे. सगळेजण तुम्ही ध्यान करत आहे, आपलं लेकरू काय करत आहे, घरी सकाळी डबा करून ठेवला, जेवला की नाही, घेऊन गेला की नाही, किंवा कुठे पैसे लावले असेल, किंवा आज शेतीमध्ये हे काम सांगितलं, तिकडे तिकडे झालं असेल की नाही. म्हणजे आपण कुठल्या तरी गोष्टीवर प्रत्येक जण ध्यान करत आहोत, पण त्या भौतिक गोष्टी झाल्या, आपण स्वतःसोबत काही राहत नाही. आणि म्हणून मग स्वतःसोबत राहण्यासाठी आपल्याला ध्यान करणं फार गरजेचं आहे. आता हे ध्यान कसं करायचं? तर सगळ्यांकडे ध्यान करण्याच्या पद्धती आहेत. खूप लोक यातले ध्यानही करत करतही असतील, है ना? कोणी करतं का ध्यान घरी सकाळी? हां, हे दोघं तिघ जण हात वरती आहे, करतात. तर प्रत्येक पद्धतीने ध्यान सांगितलं जातं, परंतु हार्टफुलनेसच्या ध्यानामध्ये एक वैशिष्ट्य आहे की तीन दिवस हे ध्यान शिकलं जातं, पण मी तुमचा एकच दिवस घेणार आहे आणि एकच त्यातली पद्धती सांगणार आहे ध्यानाची. त्या तीन पद्धतीमध्ये आम्ही ध्यान, त्याच्यानंतर सफाई ध्यान. कारण आता बघा, जसं मी म्हटलं की हे रोज आपल्या आपण विचार करतो, खूप सारं आता लहानपणापासून आजपर्यंत काहीतरी घेऊन साठवून ठेवलेलं आहे आणि याच्यामुळे कधी कधी आपल्याला खूप साठवलं आपण, जे काही साठवण्याची वृत्ती प्रमाणामध्ये सर्व काही असावं, ही कविता होती आपल्याला, होती ना? तर जेव्हा आपण साठवतो तर त्याचा उद्रेक होतो कधी कधी झोपेमध्ये, तो स्वप्नांच्या रूपाने आपल्याला आठवतो. कधी आपल्याला एखादी जशी गोष्ट झाली तर ती त्याला रिलेट करतो आपण आणि माझ्यासोबत असंच झालं हे म्हणतो, म्हणजे आपण ते विसरलो नाही. कधी कधी अतिशय आनंदाने पण आपण पाहिलं, नाचताना पण डान्स करताना पण लोक अटॅक आलाय, आलाय का? जिममध्ये व्यायाम करतानाही अटॅक आलाय. मग का बरोबर? तुमची बॉडी तर खूप चांगली आहे, पण बॉडी सोबत तुमचं मन चांगलं नाहीये. मनात कुठेतरी आपण काहीतरी साठवून ठेवलं आहे. म्हणून तुम्ही योगा करा, बदाम खा, चांगलं चांगलं जेवण करा, ताजं जेवा, कारण शिळं जेवणाराही त्याचं जर मन चांगलं असेल तर तो चांगला राहतो. त्याच्यामुळे आपलं पहिले मन निरोगी असलं पाहिजे. पहिल्या दिवशी सरांनी आपल्याला, निलेश सरांनी आपल्याला सांगितलं होतं की आपले पाच कोश आहेत. त्या पाच कोशावर सरांनी त्या दिवशी प्रश्न विचारला, मी क्लिअर नव्हते, मी सांगितलं नाही. पण त्यातला जो पहिला कोश होता तो अन्नमय कोश होता, दुसरा होता प्राणमय कोश, तिसरा होता मनोमय कोश आणि चौथा होता विज्ञानमय कोश आणि पाचवा होता आनंदमय कोश. आता जेव्हा आपला मनोमय, हे जे ध्यान आहे हे मनोमय कोशावर काम करते. जेव्हा आपला मनोमय कोश सुदृढ राहतो तर खालचे दोन कोश म्हणजे अन्नमय कोश आणि प्राणमय कोश आणि वरचा विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश हे ऑटोमॅटिक सुदृढ होतात, ऑटोमॅटिक सुदृढ होतात. आणि मग आणि म्हणून मग मी त्या कोशाबद्दल तर मी माहिती डिटेल केली आहे, ती म्हणजे तुम्हाला मग वाटलं तर मी उद्या सांगेल, तुम्ही तुम्ही परवानगी दिली तर. पण आता माझं ह्या मनोमय कोशावर आता आपण काम करणार आहोत. मग आता काम करायचं तर कसं करायचं आहे, तर मी जसं म्हटलं की ध्यान करताना आपण कुठल्या तरी एका गोष्टीवर स्थिर होतो, तर त्या गोष्टीवर स्थिर व्हायचं. मग व्हायचं म्हणजे कसं करायचं, तर आपण एक विचार घ्यायचा की माझ्या हृदयामध्ये दिव्य प्रकाश आहे आणि तो माझ्या ध्यानाला आतमध्ये आकर्षून घेत आहे. आता आपण जेव्हा डोळे बंद करतो आणि एक थॉट देतो की माझ्या हृदयामध्ये दिव्य प्रकाश आहे आणि तो माझ्या ध्यानाला आतमध्ये आकर्षून घेत आहे, एवढं म्हणतो आणि आपण ध्यान सुरू करतो. मग आपण जेव्हा दिव्य प्रकाश आहे म्हणतो तर हा दिव्य का बरं आणि प्रकाशच का बरं? तर इथे बसलेले प्रत्येक जाती धर्माचे लोक कुठल्या तरी एका शक्तीला मानतात, मानतात ना? मानतो आपण. आपण नास्तिक असेल तर सरळ नास्तिक म्हणू शकतो, पण आपण अल्लाला मानतो, आपण येशूला मानतो, आपण बुद्धाला मानतो, आपण रामाला मानतो, मानतो ना? आणि मग त्याचा मग तो ते जेव्हा आपण म्हणतो, त्याचं नाव जेव्हा घेतो आपण, तर तो शब्दात किंवा आकारात बांधता येत नाही त्याला कुठलाही आपण, कारण ती दिव्यता आहे, ती तशीच पाहता येत नाही. आणि मग त्याला जेव्हा आपण, कारण प्रत्येक धर्माने सांगितलेलं आहे, प्रत्येक धर्माने की आपला जो ईश्वर आहे किंवा आपला जो अल्लाह आहे तो कुठे बघायचा आहे, कुठे बघायचा आहे? हृदयामध्ये. मग ती दिव्यता आपण आपल्या हृदयामध्ये बघतो, ती प्रकाशाच्या रूपाने का बरं? तर सगळेजण विज्ञान शिकलेले आहे आणि प्रकाशा एवढा सूक्ष्म आणि गतिमान काहीही नाही आहे का? शिकला विज्ञानामध्ये आपण, प्रकाशा एवढं गतिमान आणि सूक्ष्म काही नाही. तो कुठूनही जातो, कुठूनही जातो, अगदी असा सूक्ष्म तरी घेतला तर. मग तोच प्रकाश आपण त्या ईश्वराला, त्या अल्लाला, त्या येशूला, आपण त्या बुद्धाला आपण कुठे पाहतो? आपल्या हृदयामध्ये. तर म्हणून मग आपल्याला जेव्हा आपण विचार घेतो की माझ्या हृदयामध्ये दिव्य प्रकाश आहे, तर इथे कुठलीही जोर जबरदस्ती करायची नाही, कारण तुम्ही डोळे मिटले की तुमची थॉट प्रोसेस सुरू होऊन जाते. सगळे विचार, घरी काय चालू आहे, इथून पंचायत समितीत जायचं आहे का, शाळेत जायचं आहे का, आज कोणता अहवाल द्यायचा आहे, आज कोणतं फाईल पूर्ण करून द्यायचं आहे, किंवा आज बँकेत जाऊन काय विचारायचं आहे, आज पोराला कुठे पाठवायचं आहे, आज घरी काय जेवायला केलं असेल, किंवा अजून भरपूर आईला दवाखान्यात न्यायचं आहे, बाबाची तपासणी करायची आहे, असे सगळे विचार आपल्या मनामध्ये सुरू होतात आणि डोक्यामध्ये सुद्धा. मग जेव्हा आपल्याला असे विचार येतात, ते विचार येऊन जाऊ.
प्रतिकार करायचा नाही, त्याची शृंखला बनवायची. शृंखला म्हणजे जसं आई आठवली, ताई आठवली, बाबा आठवले, काका आठवले, आपण आठवतच राहतो. असं आठवत बसायचं नाही. जेव्हा ध्यानाला बसतो, आठवते हळूवारपणे आठवते तुम्हाला. बरं, मागेपर्यंत माझा आवाज चाललाय का? मागे आवाज येतोय? तर आठवते तर आठवत्या, पण स्थिर राहा, कारण ही सुरुवात आहे. एकाच सिटिंगमध्ये किंवा एका ध्यानामध्ये आपण गौतम बुद्ध बनणार नाही. त्यांना जंगलामध्ये जाऊन कितीतरी वर्ष लागले बुद्धत्व प्राप्त करायला. आपल्याला बुद्धत्व प्राप्त नाही करायचं, पण किमान आपल्याला आपल्या जीवनामध्ये स्थिर राहणं शिकायचं आणि त्याच्यासाठी ध्यान करायचं. आणि म्हणून मग जे विचार येतील ते येऊ द्या. जर खूप सारे विचार आले तर क्षणभरासाठी डोळे उघडा, एक लांब श्वास घ्या आणि परत डोळे उघडे करा. एवढंच करा आणि आपलं ध्यान सुरू ठेवायचं. आणि जेव्हा मी म्हणेल की प्लीज स्टार्ट मेडिटेशन, तेव्हा तुम्हाला हा विचार द्यायचा आहे. या विचाराला मंत्रासारखं म्हणायचं नाही. जसं आपण एखादा मंत्र म्हणतो ना, ओम भूर्भुवः स्वः, किंवा वारंवार वारंवार वारंवार, जेव्हा आपण त्या गोष्टीचा मंत्रासारखा उच्चार करतो तेव्हा आपण इकडे न राहता त्या मंत्राकडे जातो. आपल्याला शब्दांवर किंवा कुठल्याही बाह्य गोष्टीवर हे नाही करायचं आहे, आपल्याला स्वतःच स्वतःसोबत राहून सेल्फ इन्स्ट्रक्शननी ध्यान करायचं आहे. इतकं सहज आणि हे सोपं आहे. तर आपल्याला जेव्हा ध्यान करतो तर सगळ्यात सगळ्यांना माहिती आहे की ध्यान करण्याची जी वेळ आहे ती सकाळची असते, सूर्य उगवायच्या आधीची. सूर्य उगवायच्या आधी ध्यान करायचं असते. परंतु आपली आता लाईफस्टाईल काय झाली आहे, आपण खूप उशिरापर्यंत कामं करतो, विद्यार्थी पण आणि आपणही सुद्धा. आता आपण मी मानांकन भरताना मला रोजचे दीड ते दोन वाजायचे, दीड ते दोन. आणि आम्ही पंधरा दिवसात केलं बोरीमध्ये तेरा शाळा, आम्ही पंधरा म्हणजे आता सगळ्या झालं, इतकं त्याच्या मागे लागलो होतो. आणि मग सकाळी उठून परत शाळेमध्ये जा, स्वयंपाक करा, आणि ध्यान केल्याशिवाय तर बाहेर पडत नाही, तर झोपही कमी व्हायची. तर पहिल्यांदा मी सांगते की हे जेव्हा आपण ध्यान करतो तर तुमची झोपेची गुणवत्ता सुधारते, तुमचा मानसिक तणाव कमी होतो, तुम्ही चिंता ज्या ऑटोमॅटिक कमी व्हायला लागतात. त्याच्याशी डील कसं करायचं हे आपल्याला कळायला लागतं, चिंतांसोबत कसं राहायचं, त्याला कितीपर्यंत, कारण सगळ्यांना माहित आहे की प्याला अर्धा भरला आहे की अर्धा खाली आहे. या विचारामध्ये जी आहे, या विचाराचा या विचाराकडे आपण जातो की आपण समजायचं की हे आनंदी आहे की दुःखी आहे, सिच्युएशन सेम आहे, म्हणजे आपली दृष्टी चेंज व्हायला लागते. तर त्याच्यामुळं हे ध्यानाचे सगळे फायदे आहेत. आता मी जसं म्हटलं की सकाळी ध्यान करतो, आता सकाळी ध्यान समजा सूर्य उगवायला आपल्या सूर्य उगवायच्या आधी आपण उठतच नाही, तर ध्यान केव्हाही करा, एकदा करा. जसं आपल्या शरीराला जेवणाची गरज आहे, जेवणामुळे पोषण होते ना, आणि तसंच आपल्या शरीराला जेवण योगाची पण गरज आहे. तुम्ही बरेच जण योगा करतात, फिरायला जातात, जाता की नाही जात? जाते ना? हां. तर हे बघा, अष्टा पतंजली ऋषींनी जी अष्टांग योगाची पायरी सांगितली आहे त्याच्यामध्ये ध्यान ही सातवी पायरी आहे.
यम, नियम, आसा आसन, प्राणायाम, आहार, प्रत्याहार, सॉरी आहार आणि धारणा, ध्यान आणि समाधी. तर ध्यान ही सातवी समाधी आहे, सातवी पायरी आहे आणि समाधी ही आठवी पायरी आहे. तर हार्टफुलनेस या सातव्या पायरीवर काम करते, त्याच्यामुळे ऑटोमॅटिक तुमचं सगळं काही व्यवस्थित व्हायला लागते. आता ध्यान करताना आपण मी विचार सांगितला, आता आपल्याला बसायचं कसं आहे, तर पतंजली पतंजली ऋषींनी सांगितलंय की आसन सुखम, म्हणजे जे सुखामध्ये जे तुम्ही बसू शकता. सुखामध्ये म्हणजे जसं तुम्ही असे बसलेले आहे, तुम्ही मांडी घालून बसू शकता, तुम्ही पाय लांब करून बसू शकता, तुम्ही सोफ्यावर बसू शकता, तुम्ही पलंगावर सुद्धा ध्यान करायला बसू शकता. फक्त आपली बॉडी स्ट्रेट असली पाहिजे, ती खूप ताणायची नाही आहे, फक्त सुखासनामध्ये बसायचं आहे आणि डोकं आपल्या भिंतीला टेकलेलं नसावं किंवा खुर्चीला टेकलेलं नसावं. जेव्हा डोकं आपण भिंतीला किंवा खुर्चीला टेकतो तर ते निद्रेमध्ये जातो. आपल्याला निद्रेत जायचं नाही, आपल्याला ध्यानात ध्यान करायचं आहे, म्हणून डोकं टेकलेलं नसावं. ह्या झाल्या. आणि त्याच्यासाठी ध्यानासाठी आपल्या घरामधली एक जागा, एक वेळ, एक आसन आणि एक मुद्रा, ह्या चार गोष्टी आपल्या नियमित असल्या पाहिजे. जसं मी म्हटलं की सकाळी ध्यान करा, पण नाही तुमची सकाळ सहाच्या आधी झाली, बारा वाजता करा, दोन वाजता करा, सहा वाजता करा, किती वाजता करा, पण एकदा करा. तर ध्यान हे आपल्या मनाचं पोषण करते, आपल्या सोलचं, आपल्या सोलचं पोषण करण्यासाठी हे ध्यान अतिशय महत्वाचं आहे. मग आता पुढची प्रोसेस सुरू करते मी. आता आपल्याला ध्यान सुरू करायचं आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा सगळ्यांनी आपले मोबाईल स्विच ऑफ करा किंवा म्यूट करा किंवा एअरप्लेन मोडवर टाका. आणि तुम्हाला वाटलं की मला डोळे लावायचे नाही आहे तर शांत बसा, सगळ्यांकडे बघा. तुमची इच्छा नसेल माझ्या इन्स्ट्रक्शनला फॉलो करायची, इथे ज्याची इच्छा नाही आहे त्याने फक्त शांततेने बसून राहा आणि दुसऱ्याला धक्का मारू नका. आपण असे बसा की आपला स्पर्श दुसऱ्याला व्हायला नको. आपला स्पर्श दुसऱ्याला थोडं हलकं हलकं मोकळं व्हा, आपला स्पर्श दुसऱ्याला होऊ देऊ नका, एवढं करायचं आहे. इकडे जागा रिकामी आहे मॅडम, इकडे पण बसू शकता. ध्यानानं हे होते, ध्यानानं ते होते, ध्यानानं घेते. तर असं हे जे मी सांगते किंवा आपण मी नाही सांगितल्यापेक्षा तुम्ही जर युट्यूबवर सर्च केलं तर ध्यानाने काय काय होते हे सगळं आपल्याला माहिती आहे. परंतु इथे आपल्याला ह्या एका ध्यानाचा छोटासा अनुभव घ्यायचा आहे. तुम्हाला परत वाटलं तर इथे आम्ही यवतमाळचे पाच प्रिसेप्टर आहोत. प्रिसेप्टर म्हणजे प्रशिक्षक. माधुरी कावलकर, कविता मोरे, हरिभाऊ कर्णेवाड, स्मिता आडे आणि रुद्राणी. कालच यांच्या प्रशिक्षणात हा प्रोग्राम रुद्राणींनी घेतलेला आहे आणि आता इथे आपण आपण घेत आहोत. तर आता जेव्हा तुम्ही ध्यानाला बसलेला आहे तर सगळ्यांनी मोबाईल बंद केलेला आहे पक्का?
आता जेव्हा मेरे मुस्लिम भाई बहन रोजे चालू है, है ना, रोजे चालू है ना? हाँ, तो आप अल्लाह का नूर मेरे हार्ट में है, बस इतना बोल सकते. ऐसे बोल सकते ना? बरं सही है सर मेरा? अल्लाह का नूर बोलोगे ना? हाँ, तो अल्लाह का नूर मेरे हार्ट में है, इतना बोल के आंख बंद कर दीजिए. जैसे हम नमाज पढ़ते बस वैसे ही है, सिर्फ आपको थोड़ी देर बीस से पच्चीस मिनट आपको आंख बंद करके बैठना है, आंख ही बंद करनी है बस. तो अभी ये जो ध्यान शुरू होगा त्याच्या पहिले मी रिलॅक्सेशन घेणार आहे आणि ते हिंदीमध्येच घेणार आहे, त्याचा ऑडिओ तुम्हाला ऐकू येईल. हा, जेव्हा आपलं ध्यान सुरू होईल त्याच्या आधी ध्यान सुरू होईल तेव्हा आपलं लक्ष फक्त हृदयाकडे ठेवायचं. मी जो विचार सांगितला तो विसरले तुम्ही तरी चालते, फक्त लक्ष हृदयाकडे, तिथे काय होत आहे. आता हृदयाकडे पाहायचं म्हटलं तर इथे काही डोळे नाही, असं करू शकत नाही, करू शकतो का? नाही. तर आतून आपलं लक्ष आपल्या हृदयावर न्यायचं आहे. मग तो हृदय तुम्हाला असं मुठीच्या आकाराचं दिसत आहे किंवा दिलच्या आकाराचं दिसत आहे हे इमॅजिनेशन करायचे नाही. जे दिसत आहे, कारण नॅचरली डोळे बंद केले की डोळ्यासमोर अंधार येतो, काला काला. तर जे दिसत ते हृदय आहे हे समजायचं आणि ध्यान सुरू करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला मी रिलॅक्सेशन सुरू करणार आहे. ते रिलॅक्सेशन फॉलो करायचं आहे, ते पायापासून सुरू होईल आणि ते फील करा प्लीज. एक वेळा अनुभव घेऊन बघा मग, कारण मला माझे बांधव एवढे इतके शांत बसले आणि ऐकत आहेत तर छान वाटत आहे. एकदा अनुभव करून बघा फक्त. आणि ज्याला खरोखर वाटलं की मला नाही करायचं आहे तर दुसऱ्याला डिस्टर्ब करू नका, मोबाईल काढू नका, बस एवढंच करायचं. ठीक आहे, लागते का? आता तुमच्यासोबत पंधरा ते वीस मिनिटं डोळे मिटून मी सुद्धा बसणार आहे. आणि हे डोळे हो पाठीला आधार घेऊ शकतो, पाठीला आधार चालते, रिलॅक्स बसा, सुखासनामध्ये बसा, हात मांडीवर घेऊ शकता शांततेनं, जसं आपण ज्ञान मुद्रेची आपली सिच्युएशन आहे.
नाही नाही, ते लाईव्ह चालू आहे तुमचं.
हे मी लाईव्ह.
चांगला कपडा आहे. पोलिसाची पत्नी खूप चांगला कपडा.
सुरू.
पश्चिमासारखा आहे.